युट्यूबला.
हा,
म्हणलं नाही आम्हाला द्यायची नाही म्हणलं, मला मार्केटला घेऊन जाणार आहे.
मग आता ते काय सांगतायत भीती आपल्याला?
130 रुपयानं द्या म्हणते जाग्यावर, पाऊस आहे पुढं, असं होईल, टिपका येईल, अमकं होईल, तमकं होईल.
तर टिपका म्हणून आता 7 महिने जर आपण सांभाळलेली आहे तर त्यावेळेस मध्ये बी पाऊस होता, मध्ये बी संकट होती. आता 4-8 दिवसातच एवढं संकट येणार आहे का?
हा, ते घाबरवायचं काम चालू आहे त्यांचं.
हा,
ठीक आहे, नाही म्हणलं मी बघतोय म्हणलं त्यांचे व्हिडिओ, मला मार्केटिंग करायचं म्हणलं, नाही द्यायची बाग म्हणलं मला.
नाही, एक लक्षात घ्या की आज 3 दिवस झाले बाजार मंदी झाले म्हणून सांगितलं, पण आजचा रेट तुम्ही पाहिला किती ॲव्हरेज पडलाय पुण्यामध्ये?
हा, तेच बघितलं की ॲव्हरेज बघितलं म्हणून तर मग तुम्हाला फोन केला, म्हणलं आज 150 कॅरेट तोडून घेऊन येतोय म्हणून.
हा, माझी इच्छा होती 30 ऑगस्टच्या आतमध्ये 150 रुपये गुटी होण्याची. ती आज 1 सप्टेंबर आहे आणि आज 157 रुपये गुटी गेली.
हा
मी जी त्यावेळेस
हा, सांगितलं की ते व्हिडिओ मध्ये सांगितलं की नानांना सांगितलं होतं, म्हणले आताच झाली गुटी.
हा, म्हणजे माझी जी इच्छा होती की मी ज्यावेळेस अंदाज सांगितला 120-30 असताना 150 होईल, पण मध्यंतरी काय झालं, नेमका पाऊस झाला 4 दिवस, त्यामुळे मार्केट थोडीशी वल्यामुळामुळे लूज झाली, म्हणजे जे टाईट व्हायला पाहिजे होती.
हा,
पण जो माझा 30 तारखेपर्यंत गुटी मी 150 रुपये पाहणार आहे, ती आज 157 रुपये त्याचा निलाव झाला.
बरोबर आहे. तुमचा अंदाज तुम्ही देवासारखेच अंदाज देताय, म्हणजे कुणाला असं इतकं मार्केटचं नॉलेज नाही तेवढं तुम्हाला आहे.
नाही तर काय होतंय की नॉलेज आम्हाला दिसतंय किंवा काही कुठेही काही झाडं लगेच फळं देणार नाहीत. आता उद्या ठरवलं झाडाला दे मला फळं लवकर, मला बाजार वाढल्यात, तर फळं देणार आहेत का ते झाड?
नाही नाही, असं थोडीच होणार आहे.
त्याला 7 महिने घालवायचेत आपल्याला.
तेच की आपण एवढं कष्ट करायचं म्हणलं आणि ही घाबरून सोडायचं काम करते ते, दुसरं काय.
नाही, आता हे सगळीकडे बाजारात मंदी आहे, मंदी आहे, हे सगळं सावट केलेलं आहे. काही नाही, जर पावसात थोडंसं 4-2 दिवस ओले माल आले की त्याचे परिणाम निश्चित होतात.
हम्म
परंतु आपण ओले माल जर रोखले आणि ज्या ज्या भागात सुका माल आहे तोच मार्केटला आला आणि ओलेवाल्यांनी 4-2 दिवस थांबला, मला वाटतं काही बाजार पडणार नाहीये.
हम्म हम्म
ही काहीतरी अफवा आहेत. आतापर्यंतच्या अफवा मी 3 अफवा पाहिल्या. एक बांगलादेशची अफवा पाहिली, बाजार पडतील, बांगलादेशचा काही परिणाम झाला नाही.
हा हा
दुसरी अफवा पसरवली की गुजरातला लय माल वाढलाय आणि त्या मालाचे परिणाम होतील.
हा
गुजरातचे माल सगळे बॉईल होत आहेत आणि सगळीकडं पाऊस झालेला आहे, तिथं ते माल फेल आहेत.
हा
आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड असताना आता आपल्याला हे सांगतायत की आता 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट, 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर पर्यंत पाऊस सांगितलेला आहे. सगळेच पावसाचे अंदाज क्लिअर नाहीत.
हा,
कालच 1 ऑगस्टला पाऊस सांगितला, कुठं पाऊस झाला?
बरोबर
पण जरी झाला तर ह्याच्या अगोदर बी पाऊस झालेलेच आहेत ना.
नाहीच की. तेच ना, मी तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघतो, त्यामुळे मला तुमच्या मार्केटचा दररोजचा अंदाज सांगता ना तुम्ही काय होणार आहे काय नाही.
हा,
दररोज तुमच्या व्हिडिओ ती प्रत्येक दिवशी मी बघतो तुमचे व्हिडिओ.
आता मी काल शेतकऱ्यांना भेटायला गेलो होतो सोलापूर जिल्ह्यात, त्यावेळेस शेतकऱ्यांना भयभीत झाली होती. शेत 140 120च मागायला लागले, बाजार पडले, अजिबात पडलेले नाहीत,
हा हा
अजिबात बाजार पडलेले नाहीत. आणि जर पडायला पाहिजे तर काल पडायला पाहिजे.
हा
काल मी इंदापूरच्या दुकानावर पाहिला, नाशिकच्या दुकानावर पाहिले, माझे रेट टाईटच होते. आणि आज पुण्यातले रेट टाईटच आहेत.
हा, हा, पुण्यातले रेट टाईटच आहेत. मी बघितलं ना व्हिडिओ सकाळी तुमचा आलेला.
हा, जशी क्वालिटी तसे रेट आहेत. आणि जे आज 157 340 गेलाय अशीच माल जाग्यावर जातात. जाग्यावर तुमचे 120 130 ला जास्त प्राधान्य देत नाही, ते डायरेक्ट टॉप मालालाच प्राधान्य देतात आणि ते बाजार आपल्याला मार्केटमध्ये दिसत नाहीत.
मागच्या वेळेस माझं असंच केलं त्यांनी, 102 रुपयानं सौदा केला होता आपला आणि रिजेक्शन माल मी तुमच्याकडे आणला तर मला 125-26 रुपये रेट मिळाला तिथं.
हा, मग आता मला सांगा, 102 रुपयांनी सौदा होत असताना तुमचा रिजेक्शन इथं 125 रुपये जातोय आणि हा तुम्हाला अनुभव असताना तुम्ही आता काय होतं की घरात एकमत होत नाही. घरातली निम्म्या लोकांना वाटतं की आपण जागेवर द्यावं, निम्म्या लोकांना मार्केटिंग करावं, आणि तिथं एकमत न झाल्यामुळे नाईलाजाने आपल्याला द्यावं लागतं.
हा हा, मग तेच होतंय ना घरी. आता माझं नाहीचं मत एक पडतंय, परत बहिणी आणि दाजींचं मत पडतंय की मार्केटला गेल्यानंतर तिथं तुम्हाला जी रेट निघेल तीच घ्यावं लागेल. अहो पण इथं रिजेक्शन मालाला गेल्या वर्षी म्हणलं दाजीला मी, मला रेट मिळालाय.
हा
असं काय झालं नाही की रिजेक्शन मालाला 125-26 रुपये मिळाला आणि चांगला टॉप क्वालिटीचा माल आपण त्यांना 102 रुपयांनी दिला गेल्या वर्षी.
हा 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 हा
मग ते म्हटलं फायदा आपला, ती जर मी तिथं माल नेला तर म्हणलं कमीत कमी मला 150 वरनं सगळं म्हणजे सरसकट मिळाली असती मला, चांगला माल आणि ती दोन्ही मिळून.
बरोबर आहे. म्हणजे आता एक लक्षात घ्या की मी असं म्हणत नाही की जागेवरचा व्यापार एकदमच मंद आहे. काही लोक चांगल्याच रेटमध्ये घेत आहेत. 3 दिवसापूर्वीच राहुरी तालुक्यात डॉक्टर चेतन यांची बाग 210,
हो, 210 रुपये. हा, 210 दिले की तुम्ही कॉल केलेला टाकले की मी ते पण पाहिले ना.
3च दिवस झाले ना, आणि मग 3 दिवसात 210 घेणारा व्यापारी आहे आणि तो व्यापारी सुद्धा स्वतः सांगतोय की गुजरातचे माल सेट आहेत पण तिथं बॉईल होतात, आम्हाला ते माल चालत नाही.
हा हा हा, नाही 2-3 व्यापारी येऊन गेले, एकाने 120 न मागितली, 123 न मागितली, 130 रुपये मागितली.
आणि मग ते
नाही म्हणलं द्यायचं नाही आम्हाला, मार्केटिंगच करायची.
नाही, नक्कीच मी असं म्हणत नाही.
आणि
मी तर म्हणत की आज ह्या 2-3 दिवसाचाच फुगवटा राहील हा मार्केटमध्ये गणपती गणपती म्हणून, आणि त्यानंतर जो माल शॉर्टेज होणार आहे आणि त्याच्यात जर पावसाच्या भयभीतीने बागा गेल्या की बाबा चला टिपका येईल किंवा व्यापाऱ्यांनी घाबरवल्या, तर नंतर असं वाटतंय की माल शॉर्टेज आहे 100%.
हम्म हम्म हम्म
आणि दरवर्षीचा माझा अनुभव आहे, गणपती उठल्यानंतर जे रेट वाढतायत ते गणपती बसायच्या वेळेस रेट थोडे कमी दिसतात आणि त्यानंतर जास्त वाढतात. त्यामुळे ज्यांना बाग टिकावतोय.
त्यासाठी तर मी विरून विरूनच बाग, आता तुम्ही बोलताय ना तसंच विरून विरून आणायचं म्हणलं, कारण मला महिनाभर म्हणलं तरी आपण ही बाग चालवू शकतो, महिना दीड महिनापर्यंत.
हा, चालवा ना, महिनाभर चालवा ना. आपल्याला अडचण काय, तुम्ही 7 महिने सांभाळली, आता 2 फवारे एक्स्ट्रा वाढतील, याच्यापेक्षा काय होणार आहे?
मग तेच की ह्यांना एवढं मेहनत करून जर आपण फुकट बाग द्यायची तर मग आम्हाला तर वाटते ना थोडीशी.
माझी इच्छा आहे ना, आता मला आजही दुकानावर फुल माल आहे तरी मी शेतकऱ्यांना प्रबोधन करायला फिरतोय, माल येऊ नाही नाही येऊ. काल माढा तालुक्यात होतो, इंदापूर तालुक्यात होतो, माळशिरस तालुक्यात होतो, 3 तालुक्यात काल फिरत होतो.
हा
पण शेतकऱ्यांना हेच सगळ्यांना सांगतोय की बाबा तुम्ही द्यायचं तर जरूर द्या, पण लोकांना असं भीती वाटते नेमकी मनामध्ये, मग मोकळं या.
हा, हा मोकळं येत नाही तुमच्यावर तुमचे व्हिडिओ डेली येते ती काय फेक व्हिडिओ नाहीत, सगळे मी बघतो. एकही तुमचं असं अंदाज फेल गेलेला मी आता पाहिला नाही.
आणि हे मी मंदीमधून अंदाज ही जे दिले की जिथून तुम्हाला परत मंदी कधी होणार हेही सांगतोय.
आणि तेच ना, तुमचा अंदाज कुठला असं सांगितलं ते फेल गेला असा एक पण अंदाज नाही.
हा, त्यामुळं
फक्त हे घाबरवायचंच काम करते हो व्यापारी लोक.
हो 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 हो.
हा
त्यामुळे काय करा, <clears throat> जेवढं विरळून कमीत कमी माल काढता येईल तेवढा काढा, मोठा मोठा काढा. बाकी जेवढा माल पुढे जाईल अजून 4-8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर बिलकुल रेट पडणार नाही.
हो, महिनाभर चालते आपली बाग, काय टेन्शन नाही.
रेट बिलकुल पडणार नाही. आणि आता मला सांगा, आता तुम्ही गाडीचा धंदा पण करताय ना?
हो, गाडीचा पण आहे आपली धंदा.
हा, मग गाडीचा धंदा करताय, तुम्हाला मार्केटिंगचं माहिती आहे. आता स्वतःची बाग आहे, गाडीवाला म्हणून तुम्ही आज मार्केटमध्ये बऱ्याच वेळा आलेला आहे आणि मार्केटचे चढ उतार पण तुम्ही पाहताय, पण जागेवरच्यांना बळी पडू नका आणि जर मिळाला योग्य तर जरूर द्या, पण चुकीच्या रेटमध्ये देऊ नका.
बरोबर आहे. हा नाही, मला तर चुकीत मी आता दररोज येतोय पुण्याला, तरकारी येईल आपली गाडी, तरकारी येतो तुमच्या मार्केटला, मी सारखं येतो तिथं बघतो रेट काय चालू आहेत काय नाही.
हो. हा
आणि ह्यांचं भयभीत करायचं काम चालू आहे. 5 तारखेपर्यंत पाऊस आहे, परत टिपका येईल म्हणलं, आला तर आला माझ्या नशिबाने येईल म्हणलं, काय होते होईल पुढे.
हा, येईल की येईल, 4 दिवस असे निघून जातील. आणि मी 28 वर्षाची बाग दाखवलेली डोंगराच्या कडेला, सतत पावसातली बाग, सतत पावसातली बाग, त्याच्यावर टिपका आलेला नाही.
हो दाखवले की. हा
म्हणजे एवढे एवढे शेतकरी आहेत ना हुशार.
तेच की हा मग तेच की घाबरवायचं काम करायचं चालू आहे ह्यांचं, दुसरं काय नाही.
चालेल, काही अडचण नाही, तुम्ही काढा, विरळून काढा आणि येऊ द्या लवकर गाडी.
हो ठीक आहे, ठीक आहे, चाल.
हो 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 हो.
हा हा.